तर हे पुढं चढण दिसतंय. नवीन ड्रायव्हर जे असतात, नवीन गाडी शिकणारे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर जे नवीन असतात त्यांनी चढणावर कशी गाडी चढवायची, पुढे हे छोटंसं चढण आहे, तिथे कशी गाडी चढवायची ना हे तुम्हाला दाखवेल. ते नीट थोडं काळजीपूर्वक बघा. जो नवीन स्टेअरिंगवर बसतो त्याला किती, तो अगोदरच ना स्टेअरिंगवर बसल्यावरच घाबरतो, तर तिथे चढणावर कशी गाडी चढवायची ना ते तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. कर कर. नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर चढाणावर कशी गाडी चढवायची ना या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म.
हा वेळ हा छोटासा चढण आहे, इथे तुम्हाला मी दाखवतो की कशी गाडी चढवायची. तर हे चढण आहे, तर इथे इथे गाडी कशी चढवायची हे तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण हे अशी असा पहिला फर्स्ट गिअर टाकायचा. नवीन जो ड्रायव्हर असतो त्यांनी पहिलं तर शांत बसायचं गाडीमध्ये. त्यांना भीती असते की गाडी पाठीमागे येईल, पण भीती अजिबात घ्यायची नाही. एक मोठा श्वास घ्यायचा आणि स्टेअरिंगवर बसायचं, घाबरायचं अजिबात नाही. जो घाबरला ना की त्याला गाडी चालवता येणार नाही. त्यांनी स्टेअरिंगवर बसल्यानंतर हा असा पहिला फर्स्ट गिअर दाबायचा. कळलं तुम्हाला? असं वाटेल ना क्लच सोडल्यानंतर गाडी पाठी येणार, गाडी पाठीच येणार. तुम्ही जसा ब्रेकवरनं पाय काढला ना, ही गाडी पाठी आली बघा, ही गाडी पाठी अशी आली. असं न करता तुम्हाला थोडासा क्लच सोडायचा, तुम्ही जास्त नाही सोडायचा, किंचित एकदम थोडं, तर गाडी बघा एकदम पुढे जाते. कळालं? हे बघा, ही अशी गाडी पुढे जाते, ही अशी पुढे गाडी जाते. पूर्ण सोडायचं नाही, क्लच थोडासा दाबायचा आणि सोडायचं. बघा दाबला, क्लच दाबला, गाडी पाठी येते. असं थोडासा सोडायचा, गाडी थोडासा सोडायचा, पाय आपला थोडासा क्लचचा थोडासा उचलायचा, एकदम एक बोलतात ना एक सेंटीमीटरच्या पण कमी, असं उचलला की गाडी पुढे जाते. तुम्ही क्लच दाबला, गाडी पाठीमागे येते. तुम्हाला हे जरी जमत नसेल तरी हा हँडब्रेक घ्यायचा, गाडी उभी राहिली, एकदम उभी राहिली गाडी हँडब्रेकवर, चढणावर गाडी आहे, क्लच दाबायचा असा आणि थोडासा क्लच सोडायचा. तुम्हाला असं वाटलं गाडी आता उठणार आहे, हा क्लच असा हळूहळू सोडायचा, गाडी बघा पुढे जाते. शांत राहायचं, पण मनात भीती घ्यायची नाही, एकदम शांत. या अशी गाडी चढवायची, अजिबात भीती घ्यायची नाही मनामध्ये, आणि अशी गाडी चढवायची. नवीन असतो तो आरामशीर शिकेल, कोणच आईच्या पोटातून शिकून येत नाही, पण तो मस्त गाडी चालवायला शिकेल. हे बघा, असं थोडासा क्लच सोडला गाडी पुढे जाणार, क्लच दाबला एकदम पाठी येणार. ब्रेकवर पण थोडासा पाय ठेवायचा, दोन्ही पाय एकदम काढायचे नाहीत. गाडी एक तर पाठी येईल नाही तर बंद पडेल गिअरमध्ये.
बोलो ग.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.